कुणाला सुट्टी होता कामा नये. आता मागचे शोधा, याला 302 मधून आणि मोक्यामधून ह्यो बाहेर जाता कामा नये. तुम्ही काही अफरातफरी करताल आणि तपासात काही आढळून नाही आला, अमकं तमकं झालं म्हणून नादी लावताल तर हे राज्याला परवडणार नाही. आजच गृह मंत्रालयाला मी सांगून ठेवतो, पूर्ण सडला पाहिजे, जन्मठेपच झाली पाहिजे आणि याच्यातली सगळी साखळी बाहेर येणं गरजेचं आहे. हे सांगितलेलं आजचं TV9च्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी प्रामाणिकपणे सगळं कार्य करावं, याला कोणालाही सोडण्यात येऊ नये.
काल वाल्मिक कराडवर मुखवटा लावला, त्यानंतर परळी बंद झाली, त्यांच्या आईनं 12 तास पोलीस स्टेशन समोर आंदोलनही केलं आणि त्यांच्या पत्नी असं म्हणाले की जरांगे पाटील दोन समाजामध्ये वैर लावण्याचा या अर्थाने प्रयत्न करत आहेत.
नाही, त्याच्या आई माऊलीबद्दल, आईबद्दल मी काय नाही बोलणार, कारण आईची माया ममता ही खूप, ही कशात नाही तोलता येत, तिला कोणता तराजू नाही शकत त्या मायाला. पण ही बाकी टोळी आहे ना, हे आंदोलन करणार, ही सगळी लाभार्थी टोळी आणि ते धनंजय मुंडेची. जातीय तेढ कोणता निर्माण केला? संतोष भाईला न्याय नाही मागायचा, हे जातीवाद आहे. तुमचा नुसता माणूस गुतला तर तुम्हाला झोप यायना. आज यांच्या संतोष भैयाचे तुकडे तुकडे झाले, त्या आईबापाचं काळीज काय म्हणत असेल, त्यांच्या त्या छोट्या छोट्या लेकराचं काळीज काय म्हणत असेल. तुमचा तर तुम्हाला दिसतोय, त्यांचं लेकरू सुद्धा दिसत नाही त्या तुमच्या माणसामुळं. याला जातीवाद मानता तुम्ही, आरोपीच्या बाजूने उभा राहता, आंदोलन करता, हे कोणते संस्कार आहेत तुमचे? तुम्हाला तुमचं 4 दिवस झालं लेकरू दिसाना, यांचं आयुष्यातून उठवलं तुम्ही, सुखी संसार मोडला तुम्ही संतोष भैयाचा. हाय लागणार आहे तुम्हाला त्यांची, हाय लागणार आहे, तळतळाट लागणार आहे तुम्हाला. सुखी संसार, आनंदी जीवन होतं संतोष भैयाच्या संसाराचं, कुटुंबाचं. तुम्ही चालता बोलता आनंदी संसार मोडीला रे, राख रांगोळी केली तुम्ही त्यांच्या संसाराची, आनंदाची. तुम्हाला हाय लागणार आहे. तुम्ही काय वाचवता गुंडाला? गुंडाला एका आरोपीच्या बाजूने उभा राहता. आता इथून पुढं तुम्ही आता गुंडाच्या बाजूने मोर्चा काढायला लागला, त्याला सोडून द्या म्हणताय, खोटे गुन्हे झाले म्हणताय, मागं घ्या म्हणताय. आता जर उद्या चला मराठीत बी आहेत, हिंदूत बी आहेत, मग असं काय झालं की आता मोर्चा काढणार ना? आता आता रूढच पाडली ना तू, सोडून द्या आरोपीला, त्याची काय चूक नाही. आतापर्यंत मराठा कधी गुंडाच्या बाजूने उठला? हिंदू कधी गुंडाच्या बाजूने उठला? नाही उठला. जातीचा जरी असला तरी त्याचे कर्म चांगले नाही, त्याची विचारसरणी चांगली नाही, लोक त्याच्या बाजूने नाही उठले. तुमची विचारसरणी वाईट तुमच्या आरोपीची, नीच वृत्ती तुमच्या आरोपीची, आणि तुम्ही त्याने हत्या केलेली असून त्याला सोडून द्या म्हणता.
ही सगळी लाभार्थी टोळी आणि हे सगळे अडचणीत येणार आहेत. जेवढे आंदोलन करतेत ना ते पुरे अडचणीत येणार आहेत. आणि मुख्यमंत्री यांची पुरेची चौकशी करायला पाहिजे. कोणाकोणाच्या नावावर जमीन आहेत का, कोणाकोणाच्या नावावर ते काल आंदोलन करणाऱ्यापैकी प्लॉट आहेत का, त्यांनी कोणत्या बँके लुटल्यात का, कोणाच्या घरं लुटलेत का, हे खुना दरोड्यात काही शासकीय योजना घेऊन पळून जाण्यात सहभागी आहेत का, हे मुख्यमंत्र्यांना आता शोधलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांना SIT CID जी लावली आता, अशी आणखीन एक वेगळी यंत्रणा लावायला पाहिजे, तुमच्या हिशोबाने लावा. हे ना गुप्त ते परळीत चाललेलं कोपऱ्यात, हे फक्त परळीत चाललेलं जे रॅकेट आहे ना, ते मोठं कनेक्शन सराईत गुन्हेगारीचं, सरकारी योजना हडप करणं किंवा चोऱ्या दरोड करणं, हानमारी करणं, छेडछाडी करणं, हे एक वेगळा याला बराक तयार करा जेलमध्ये, उचल की आट्टा, ही वेगळी एक यंत्रणा लावा, पण याचा समोर नाही येणार का, कारण त्यांच्या समाजाला सुद्धा हे काही गोष्टी मान्य नाही आहेत. इतके क्रूरपणे हत्या करणं, त्याच्या बाजूने उभा राहणं, त्यांच्या समाजाला सुद्धा हे मान्य नाही. पण आता ह्या टोळक्याने काय केलं, हे लाभार्थी टोळी, हे चोट्टे चोट्टे चाट्टे हे ह्यांच्या हरामखोरापणामुळं त्यांच्या जातीची जिल्ह्यातली पतच गेली सगळी. यांनी घालवण्याचे काम केलं. त्यांच्या जातीला कोणी टार्गेट नाही केलं, काय संबंध नाही टार्गेट करायचं, काय संबंध पण नाही टार्गेट.
प्रवृत्ती
प्रवृत्तीच नाही म्हणताना ती बी कमी शब्द आहे, लयच विदूषक अवलादी एवढी मोठी त्यांची सुद्धा प्रामाणिक जात, संस्कारी. आज लावला ना डा खाली मान घालून चालायची वेळ आली ना त्यांना, तरी पण काही सुशिक्षित पोरं सुद्धा समर्थन करते, मीडियावर येते, चॅनलवर येते, बडायाच काय मारते, लयच असं लय शाजू काढल्यासारख्या गप्पा हाणते. म्हणजे ते आणखीन ते जे पोरं आहेत ना, ते पोरं आणि लाभार्थी टोळी धनंजय मुंड्याला आणखीन खोलात घेऊन चालले. बघा हो, ही जी स्वतःला हुशार समजते, सुशिक्षित समजते, हे जे आरोपीच्या बाजूने बोलते, आंदोलन करते, हे जे टोळकं आहे ना, हे लाभार्थी टोळकं, हे काय एका झटक्याला बी पुरणार नाही, पण हे लाभार्थी टोळी ही धनंजय मुंड्याला आणखीन खोलात घेऊन चालली आणि त्यांच्या समाजाला सुद्धा प्रचंड डाग लावायला लागली. आता आपण त्यांना करू द्या काय करायचं ते करणारच, कारण त्यांना माहित आपण नाही केलं तर आपण गुंतणार आहेत, हे त्यांनाही माहित झालं. आपण जर आंदोलन नाही केलं तर आपण गुंतणार आहे, कारण एक तर मेन गुंतलाय जो खात होता चोऱ्या चाऱ्या करून डाके टाकून खंडाने वसूल करून खुनं करून खाऊ घालत होता, तो तर गेला, आपला नंबर लागणार आहे चौकशी, त्यामुळे बोंबला म्हणून बोंबलं ते हे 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 नुसते हे बोंबले बोंबले ते, यांचं काही खरं नाही. बोंबले ते, यांनी केलेलं पाप, केलेले गुन्हे झाकायसाठी बोंबलं ते, बाकीच्यांना काही देणं घेणं नाही याचं. म्हणून मुख्यमंत्र्यांनी मात्र एक समजदारीची भूमिका घ्या, आणि यांना 302 मध्ये जे आता घेतलंय, मोक्यात जे घेतलंय, यांचे अंडर ट्रायल चालवा. हो, यांना अंडर ट्रायलच चालली पाहिजे, यांचे नार्को टेस्ट करा. पण याचा सुट्टा कामा नाही. हा चार्जशीट मध्ये कोणी कोणाला फोन केले, आनंद घेता घेतला राव यांनी. किती वाईट प्रसंग आहे. आंदोलन करता लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. तुम्ही आंदोलन करताय आरोपीच्या बाजूनं. अहो व्हिडिओ दाखवला जणू तर कोर्टाच्या पटलावर आले आता हे माननीय न्यायालयाच्या न्यायदेवतेच्या पटलावर आले. त्यांनी आनंद घेतला जणू आणि होते, आनंद लुटत होते. इकडे लोक बघत होते, ते इकडे मारत होते, संतोष भायाला फोन करत होते, तर हे व्हिडिओ कॉल करून बघत होते, तर इकडे आनंद घेत होते. कोणाचा आनंद घेता? एक आनंदी संसाराचा वाटोळं केलं, राखरांगोळी केली तुम्ही. एवढं संकट त्या कुटुंबावरती देशमुखांच्या उभा केलं, तुम्ही आनंद घेता. त्यामुळे याच्यात तास सुट्टा काम आहे. हे सगळं चार्जशीट मध्ये आलं पाहिजे. कोणी कोणाला फोन केले, फोन करणाराने कोणाला केले, खंडणी मागणाराने मागणारा जीव आहे ह्यो आत्ताचा, यांनी कोणाला केले, खुनातल्यांनी त्यांच्या नेत्याला फोन केलेत का? हे चार्जशीट मध्ये आलंच पाहिजे आणि केलेतच. खंडणीतल्या आरोपीने पण केले आणि खुनातल्या आरोपीने सुद्धा नेत्याला फोन केले. याच्यातून सुट्टी देऊ नका. तुम्ही म्हणता यांनी आंदोलन उभा केलंय म्हणून आता तपास थोडा वाकडा तिकडा करा. त्यांनी आंदोलन केल्यामुळे तुम्ही तसं कराल तर राज्यातले पुरे लोक यांच्यापेक्षा 10 पटी नेऊन तिथं करणार मग आंदोलन. हो.
राष्ट्रवादी काँग्रेसचे काही कार्यकर्ते चाटे आहेत, त्यांचं नाव या प्रकरणात आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची बीडची जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आलेली आहे. दुसरीकडे नरेंद्र मोदी आज मुंबईमध्ये आहेत. त्या ठिकाणी आमदार महायुतीच्या आमदारासोबत बैठक घेणार आहे, चर्चा करणार आहे, परंतु त्या बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित राहणार नाही. परळीला वातावरण असा बंद असल्यामुळे ते असं माहिती आहे की ते इकडे परळीकडे येत आहे.
आता ते त्यांच्या पक्षाचा विषय, बरखास्त करा नका करा, त्यात आपल्याला पडायची काय गरज नाही. पण मोदी साहेब जर येत आहेतच आज, तर जाता जाता एक ऑर्डर देऊन जा. मोदी साहेबांनी तेवढे काम करा. जाता जाता एक चांगला खोसाटा हाना जमून, असा गुताडा बसला पाहिजे बरगडीत, तर बरगडीच मोडला पाहिजे. खोसाटा हाणून जा जाता जाता. फडणवीस साहेबाला सांगून जा. ते उत्तर प्रदेशचे काय नाव आहे त्यांचं, योगी आदित्यनाथ साहेब, हा त्यांच्यासारखं बुलडोजर बघावं एकदा, बुलडोजर भगाव परळीच्या धनंजय मुंडेच्या टोळीकडं, टोळीकडं म्हणलो आम्ही.
योगी आदित्यनाथ.
हा एकदा हे ठेसून काढा म्हणा चांगले, एवढं जाता जाता एक गुताडा हाणा म्हणा चांगला. आणि फडणवीस साहेबांना एवढा कानमंत्र जाता जाता देऊन जा की योगी आदित्यनाथ साहेबांसारखं एकदा सफाया, हा एकदा घन, हा ह्या टोळीवर, हा टोळीवर धरकी आत टाक, धरकी आत टाक, आणि छोडोच नाही कवाच, हा हगन देव आतच कायमचे.
परळीत बुलडोजर फिरवायचा आहे टोळीवर.
एकदा मोदी साहेब हे जाता जाता फडणवीस साहेबांना सांगा, फडणवीस साहेबाला सांगतो, हा ते आदित्य योगीनाथ साहेबांसारखं कार्यक्रम दाखवा एकदा. असे गुंडगिरीचा सफाई करा ह्या करीत त्या करीला त्यांनी कसा त्या गुंडाराजाचा कार्यक्रमच करून टाकला, तसं ही गुंडाराज हे उगा कोपऱ्यात ही फैलन बरं का मग फडणवीस साहेब, सगळं राज्यात फैलन आहे. हे जर आता सुटले तर कॅन्सर सारखा प्रचंड फैला होणार आहे धनंजय मुंडेच्या टोळीचा गुंडगिरीचा. आणि हे जर सुटले तर ते म्हणते ना आमचं कोणीच काही करू शकत नाही. ते फडणवीसना सुद्धा हाणायला भ्यायचे नाहीत म्हणून इथपर्यंत यांची मजल जाऊ शकते. त्याच्यामुळे यांचा आता नायनाट करून टाका सगळा. एकदा उचला हनुमानासारखी गदा उचला फडणवीस साहेब एकदा, आणि गदा यांच्यावर फिरा एकदा, ह्याकडेच त्याकडे यांना ठेवू नका आता, दरकीमध्ये टाक, दरकीमध्ये टाक. कारण योगी आदित्यनाथ साहेबासारखं तुमचं बी नाव होईल की गुंडाराज संपून टाकला परळीतल्या कोपऱ्यातला. एका कोपऱ्यासाठी सगळा समाज बदनाम व्हायला लागला, सगळं राज्य बदनाम व्हायला लागलं. ते ठेवू नका. तुम्ही जर चार्जशीट मध्ये काय कराल, आम्हाला फोन डिटेल चार्जशीट मध्ये पाहिजेत, कोण कोण आरोपी कोणाला फोन केले ते पाहिजेत, कोणाची तिथं राहिले ते पाहिजेत, यांना कोणी पैसे पुरवले ते पण पाहिजे. हा, यातलं सगळं क्लिअर कट पाहिजे आता. कारण हे कोणापाशी राहिले, कोणाच्या गाड्या वापरल्या, यांना पैसे कोणी दिले, कोणाच्या सांगण्यावर दिले, आणि ही माया कुठून जमवली एवढी यांनी, कोणासाठी जमवली, कोणासाठी जमवली, हे लय महत्वाचं आहे. त्याला काही इतकं खायला लागतं काय? हजारो करोड रुपयाची प्रॉपर्टी जमा केली ती, त्याला काही इतकं खायचं होतं काय? यांनी कोणासाठी तरी जमा केली. तो बी याच्यात जाऊन द्या आता धोरण धोरण. हा, तेव्हा आता नादी लागलायस ना, त्याला म्हणलो होतो नादी लागू नको तू, हा तू चुकीचं पाऊल उचलायला, तो नादी लागू नको, लागलाच ना तो धनंजय मुंडे नादी. आता एक परळीपासून मुंबईपर्यंत माझा एकदा 25 आंदोलन होऊ द्या, याचा ना परळीपासून मुंबईपर्यंतचा कित्ताच बाहेर काढतो सगळा.
नक्कीच होतं म्हणून जरांगे पाटील आणि केवळ वाल्मिक कराडच नाही तर वाल्मिक कराड कोणासाठी काम करायचा, कोणासाठी खंडण्या जमा करायचा, त्याच्या पाठीमागे कोण आहे तेही शोधलं पाहिजे. तसेच ज्याप्रमाणे उत्तर प्रदेशमध्ये बुलडोजर योगी आदित्यनाथ फिरवतात गुंडाविरोधात, तसंच परळीमधल्या गुंडावरही बुलडोजर देवेंद्र फडणवीस यांनी फिरवला पाहिजे. आणि तसे आज राज्यामध्ये पंतप्रधान मोदी आहेत तशा सूचना मुख्यमंत्र्यांना मोदींनी दिल्या पाहिजे असं जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन असगर अलीसह संजय सरवदे, TV9 Marathi, Antarwali Sarati, Jalna.